जय शिवराय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नसरापूर, केंद्र नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तालुकास्तरीय गडकिल्ले स्पर्धेअंतर्गत शाळेमध्ये किल्ले राजगडची प्रतिकृती निर्माण केली आहे. राजगड हा सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेला गिरिदुर्ग प- प्रकारात मोडणारा किल्ला आहे. या किल्ल्याची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी याच किल्ल्यावरून शिवरायांनी स्वराज्य स्थापनेस प्रारंभ केला. समुद्रसपाटीपासून हा किल्ला एक हजार तीनशे पंच्याण्णव मीटर उंचीवर असून पद्मावती, संजीवनी आणि सुवेळा या तीन माच्यांच्या त्रिस्तरीय रचनेमुळे किल्ल्याला भक्कम संरक्षण लाभले आहे. या किल्ल्यावरून तोरणा, रायगड, अन्य सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा सुंदर दृश्यांचा आनंद घेता येतो. राज्यकारभारासाठी हा किल्ला महत्त्वपूर्ण मानला जातो. हा किल्ला बनवण्यासाठी माती, भिंतीवरील शेवाळ व साधी रांगोळी अशा पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करण्यात आला आहे. शालेय आवारात विविध किल्ल्यांचे माहितीपट लावण्यात आले आहे. रायरेश्वर किल्ला स्वच्छता व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेत पारंपरिक नाणी, शस्त्रे, भांडी इत्यादी वस्तूंच्या संग्रहाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. याचा ग्रामस्थ, विद्यार्थी यांनी लाभ घेतला. शालेय ग्रंथालयात शिवचरित्रावर आधारित विविध पुस्तकांचा संग्रह उपलब्ध आहे. नसरापूर गावातील ऐतिहासिक बनेश्वर मंदिर या ठिकाणी भेट देऊन तेथील मंदिराविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. नसरापूर गावातील चेलाडी या ठिकाणी असणारा स्वराज्य स्तंभ या ठिकाणी भेट देऊन त्या स्तंभाविषयी माहिती देण्यात आली. नसरापूर गावामध्ये विविध व्याख्याने व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विविध साहसी खेळांचे आयोजन करण्यात येते. लुप्त होणाऱ्या कलाविष्कारांचे संवर्धन, पोतराज, जात्यावरच्या ओव्या, वासुदेव यासारख्या कलाकृतींचा शाळेमध्ये समावेश केला जातो. तुतारी वाजवण्याचे प्रशिक्षण शाळेमध्ये दिले जाते. शालेय विद्यार्थी लाटीकाठी हा प्रकार चालवताना तसेच शालेय विद्यार्थ्यांकडून पोवाडा गायन.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन.
या उपक्रमाप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, पालक, केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.